लागणार आहे. आता मी उतरतोय बघा बसमधून. खूप अंतर आहे तसं, 1-1.5 तासाचं अंतर होतं, पण मी ते तुम्हाला दाखवलं नाही. हे बघा उतरलोय मी. एका शेतामध्ये व्यवस्था केलेली आहे बस थांबण्यासाठी. आता इथून मला आतमध्ये चालत जावं लागणार आहे. तर चला मग आता चालत जाऊ आणि दर्शन घेऊ. तुम्हाला दाखवतो सेवागिरी महाराजांचा रथोत्सव कसा असतो ते. मित्रांनो, तुम्ही बघू शकता रोडच्या दोन्ही साईडून कशी दुकानं आहेत, खेळण्यांची दुकानं आहेत. भरपूर साहित्य भेटतं तुम्हाला. जर तुम्ही यात्रेला आला असाल ना तर तुम्हाला सर्व प्रकारची वस्तू भेटू शकतात. खूप मोठी यात्रा असते. मला असं वाटतं की खरंच आवर्जून यायचं कधी ना कधीतरी. सेवागिरी महाराजांची यात्रा खूप मोठी असती, रथोत्सव खूप मोठा असतो. नक्की येऊन जावा कधी जर तुम्हाला वेळ भेटला, योग आला तर नक्की या. इथं बघा पोलिसांचे फौज आहे, म्हणजे इथून आतमध्ये गाड्या सोडत नाहीत. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे इथं. इथून मंदिर चालू होतं. मंदिर पण खूप मोठं आहे. आपण आता दर्शन घेऊया. हे बघा किती गर्दी आहे रोडला. तरी मी आता 11 वाजलेत, खूप लवकर आलोय त्यामुळं जास्त गर्दी नाही आहे. जसं जसं 12, 1, 2 वाजतील तसे तसे लोक जास्त येतात. आता गर्दी थोडीच आहे, जास्त नाही आहे. तर तुम्ही बघा इथंच रथ आहे बघा. हे ॲम्ब्युलन्स आहे. ॲम्ब्युलन्सच्या पुढच्या साईडला महाराजांचा रथ आहे. तुम्हाला दाखवतो बघा रथ बघा, बघितला का लोका, किती लोक आहेत बघा. हे मंदिर आहे. इथून आपण आतमध्ये जाऊया. खूप गर्दी आहे आतमध्ये. दर्शन घेण्यासाठी लाईन लागलेली असणार. तर आत्ता लाईनला नको उभं राहायला, आपण पहिलं इथून वापस जाऊन रथाचं दर्शन घेऊया.
रथाचं दर्शन घेतल्यानंतर मग थोडा वेळ यात्रा फिरूया. हे बघू शकता कसं मंदिर सजवलेलं आहे, फुलांनी लाइटिंग केलेली आहे. किती छान मस्त दिसते ना, छान वाटते. मंदिर पण खूप छान आहे. मंदिरात आल्यानंतर एकदम मस्त आणि शांत वाटतं. व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर दर्शन घ्या. ही बघा गर्दी किती आहे. इथं बघा हा रथ आहे. हा पूर्ण आता थोडेच पैसे आहेत वरती, पण पूर्ण रथ हा पैशानं भरून जातो. एवढे पैसे लोक महाराजांच्या चरणी दान करतात.